बदलापूरच्या घटनेनंतर सांगली येथील नेत्या जयश्रीताई पाटील यांनी वेळोवेळी या अन्यायाविरुद्ध आंदोलन केलं. याच अनुषंगाने सांगली येथे आज मूक मोर्चा व आंदोलन करण्यात आलं. यावेळी जयश्रीताई पाटील, आमदार विक्रमसिंह सावंत, संजय बजाज, पैलवान चंद्रहार पाटील, ज्योती अदाटे, राहुलदादा पवार, माजी नगरसेवक संतोष पाटील, मोहम्मद शेख, जुनेद महात, कय्यूम पटवेगार, आज शनिवार आहे आदी मान्यवर उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
तर त्या अत्याचाराचा आपण विचार जरी केला तरी अंगावर काटा येतोय. ह्या सरकारनं महिलांच्या बाबतीत ज्या ज्या गोष्टी केल्या, राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल, ज्या पद्धतीने एका महिलेने संपूर्ण जगामध्ये आपल्या भारताचं नाव उंचावलं ऑलिम्पिकमध्ये दोन दोन पदकं घेऊन, त्याच भारत देशाचा आज संपूर्ण जगाचा विचार केला तर महिलांच्या अत्याचारावरील सुद्धा क्रमांक 1 लागतो. त्यामुळे ह्या सरकारनं ज्या पद्धतीने मगाशी सांगितलं की 2 तासामध्ये काल निर्णय झाला की बंद मागे घेण्याचा कोर्टामध्ये, त्याच पद्धतीनं 2 दिवसात या नराधमाला फाशी झाली पाहिजे ही भावना मी व्यक्त करतो सांगली जिल्ह्याच्या वतीनं आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बऱ्याच ठिकाणी प्रत्येक गावात या गोष्टीचा महिलांच्या माध्यमातून, त्याचबरोबर समाजातल्या विविध घटकांच्या माध्यमातून निषेध व्यक्त होतो. खरं तर या महाराष्ट्र शासनाच्या बरोबर देशातल्या कायदा सुव्यवस्था आज कोणत्या पद्धतीनं या ठिकाणी वाटचाल करतोय हे आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास आलेलं आहे. आज आमच्या शाळेतल्या भगिनी, त्याचबरोबर कॉलेजमधल्या भगिनी आज या ठिकाणी सुरक्षित नाही आहेत. जी बदलापूरमधली घटना घडलेली, जे कोल्हापूरमध्ये घडलेली घटना, हे जर बघितलं तर या महाराष्ट्र शासनाचा गृह विभाग नेमकं काय करतोय हा या ठिकाणी आपल्याला प्रश्न पडतो. एकीकडं जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. आज त्याचं एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर मध्य प्रदेशमधली घडलेली घटना आहे की ज्या पैगंबरांच्या बाबतीत जे काही एका महाराजांनी विधान केलं आणि त्या विधानाच्या माध्यमातून ज्या आमच्या मुस्लिम बांधवांच्या भावना दुखावल्या आणि त्या दुखावलेल्या भावनांच्या माध्यमातून त्यांनी एक आंदोलन केलं आणि ते आंदोलन झाल्यानंतर तो फक्त काँग्रेस पक्षाचा नेता आहे म्हणून त्याचं आज 20,000 स्क्वेअर फीटचं घर आज मध्य प्रदेशमध्ये पाडण्यात आलं, हे सुद्धा आपण सगळ्यांनी बघितलं. म्हणजे अशा पद्धतीने.